नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आषाढी एकादशीपासून प्रभू विष्णू निद्रासनामध्ये जातात आणि त्याच दिवसांपासून चातुर्मास हा सुरू होतो. चातुर्मास सुरू झाल्यानंतर पहिली अमावस्या येते ती म्हणजे आषाढ अमावस्या, अर्थातच दीप अमावस्या साजरी केली जाते या दिवशी. तर यंदा दीप अमावस्या साजरी केली जाणार आहे ती यंदा श्रावण महिना हा पंचवीस जुलैला सुरू होणार आहे आणि त्यामुळे आदल्या दिवशी चोवीस जुलैला ही दीप अमावस्या मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार आहे. या अमावस्याला दर्श अमावस्या तसेच काही गटारी अमावस्या म्हणूनही ओळखली जाते. आषाढ अमावस्येला काय करावे तर घरातील दिव्यांना दूध पाण्याने धुवून स्वच्छ करावेत. पाटावर वस्त्र घालून त्यावर दिवे ठेवावेत, त्यांची पूजा करावी. आघाडा, दुर्वा, पिवळी फुले यांनी दिव्यांची पूजा करावी. गोडाचा नैवेद्य अर्पण करावा आणि आपल्या घरातील लहान मुलांचे सुद्धा औक्षण करावे. दुर्वा ही वंशवृद्धीचे प्रतीक आहे, त्यामुळे तेही अर्पण करून प्रार्थना करावी. या दिवशी सुवासिनी स्त्रिया घरातील दिवे घासून पुसून एकत्र मांडतात, त्यांच्या भोवती रांगोळ्या काढतात व ते दिवे प्रज्वलित करून त्यांची पूजा केली जाते. आणि या दिवशी पूजेमध्ये सुद्धा आपल्या यथाशक्तीनुसार महानैवेद्य दाखविला जातो. आणि आपण नैवेद्य दाखवल्याच्या नंतर एक अशी मनोभावे एक प्रार्थना करायची असते, एक मंत्र बोलायचा असतो. तर आपल्याला अशी प्रार्थना करायची, असा एक मंत्र बोलायचा आहे, तो म्हणजे तुम्हाला आता दिसत असणार आहे स्क्रीनवरती. तर बघा, दीप सूर्याग्नी रूपस्तवम तेजसाम तेज उत्तमम गृहान मतकृताम पूजाम सर्व कामप्रदो भव. याचा अर्थ असा आहे की हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस, माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. त्यानंतर दिव्यांची कहाणी ऐकली जाते. तर तुम्हाला सुद्धा बघा अशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पूजा करून घ्यायची आहे, दीपपूजन असं करायचं आहे. आणि बघा या दिवशी दीपपूजन करून आगामी श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला विशेष महत्त्व आहे. मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नांदावी या प्रेरणेने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या अशी साजरी केली जाते. आणि ज्यावेळेस आपण जेव्हा असं दीपपूजन करतो, दीप अमावस्या साजरी करतो, त्यावेळेस बघा काय होतं, दिव्यांची पूजा केल्यावर काय फायदा होतो ते सांगते. तर पहा, दिव्यांची पूजा केल्यावर महालक्ष्मी प्रसन्न होते आपल्यावर, त्याचबरोबर घरामध्ये सुख शांती लाभते, तसेच आपल्यावरती सदैव महालक्ष्मीची कृपा राहते. आपल्या आयुष्यातील अज्ञानरूपी अंधकार व ज्ञानरूपी प्रकाश आपल्या आयुष्यामध्ये यावा यासाठी आपल्याला दिव्यांची पूजा करायलाच पाहिजे.
तर आता तुम्हाला समजलं असेल की आपण दीप अमावस्या का साजरी करतो, दीपपूजन आपण का करतो, तर याचं असं महत्त्व आहे. त्यासाठी आपण ही अशी सुंदर पूजा सेवा अशी केलीच पाहिजे. तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला कोणीही विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री Swami Samarth.